Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी साऊथ इंडियन रेसिपी घेऊन आली आहे, सांबार. तर चला बघूया. मी इकडे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आपण कुकरमध्ये लावून घेणार आहोत. त्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एका भांड्यामध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकायचा आहे. बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक छोटा टोमॅटो टाकायचा आहे आणि वांग्याच्या फोडी टाकायच्या आहेत. पुन्हा छान आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि सांबार मसाला टाकायचा आहे. हे आपल्याला छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ बघू शकता मस्त शिजली आहे. ही डाळ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. छान मिक्स करायचं आहे. थोडीशी चिंच टाकायची आहे आणि गूळ टाकायचा आहे. छान आपल्याला मिक्स करायचं आहे. मस्त मिक्स झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सांबारला जबरदस्त कलर आला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.